नमस्कार, मी आशिष पवार आणि लवकरच येत्या 25 तारखेला, 25 जानेवारीला एक नवीन नाटक रंगभूमीवरती येते, ‘फ्रेन्ड रिक्वेस्ट’ नावाचं. आणि त्या नाटकामध्ये म्हणजे आता जसं की एक होतं ना की आता एक इतकी वर्ष काम केल्यानंतर एक कॉमेडीच काम माझं प्रकर्षाने समोर आल्यामुळे की आता आशिष पवार करतोय म्हणजे ते विनोदीच असणार असं कुठेतरी होतं. पण अगदी सांगतो की ह्या नाटकामध्ये माझा अजिबात कॉमेडी भूमिका नाही आहे. खूप इमोशनल, खूप असं गंभीर आणि असं खूप छान कॅरेक्टर आहे. आणि असं नाही आहे की मी कधी गंभीर भूमिका केलेल्या नाही आहेत, मी केलेले आहेत. रादर त्याचे मला अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत. पण जास्तीत जास्त कॉमेडीच काम जास्त लोकांपर्यंत आल्यामुळे, ते प्रकर्षाने पोचल्यामुळे कॉमेडीच सगळं किंवा विनोदीच सगळ्या भूमिका दिसून आल्या. पण ह्या नाटकामध्ये हां, येस, बऱ्याच वर्षानंतर माझ्याकडे अशा प्रकारचं नाटक आलेलं आहे आणि त्यासाठी मी खरं तर आमचे दिग्दर्शक कुमार सोनी सर यांचे मी खरंच खूप आभार मानतो, कारण त्यांनी तो विश्वास माझ्यावरती ठेवला की मी ही अशा प्रकारची भूमिका आशिष करू शकेल. सो त्यांचे मी खरंच खूप आभार मानतो. भूमिकेविषयी मी एवढंच सांगेन की कॉमेडी असं नाही आहे. हां, त्याची ती व्यक्तिरेखा खूप अशी हॅपी गो लकी टाईप जरी असली तरी त्याच्या स्वभावानुसार काही विनोद आले असतील तर, पण तद्दन कॉमेडी असं कॅरेक्टर नाही आहे. ते खूप छान इमोशनल आहे, भावूक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे नात्यांची किंमत करणारा आहे आणि खूप माणुसकी असलेला असलेली ती व्यक्तिरेखा आहे. त्याच्यामुळे खूप इमोशनल पण आहे म्हणजे, आणि तर ती करायला खूप मजा येते. म्हणजे असं नाही आहे की मी ती कधी केलेली नाही, अशा अशा प्रकारची भूमिका केलेली आहेत, पण कॉमेडी काम जास्त लोकांसमोर आलेले आहे आणि बऱ्याच वर्षानंतर अशी भूमिका माझ्याकडे आलेली आहे. सो मी कुमार सोनी सरांचे मी आभार मानतो त्यासाठी की त्यांनी तो विश्वास माझ्यावरती ठेवला आणि निर्मात्यांचे पण अर्थात, कारण वन ऑफ the निर्माता अजय पुरकर स्वतः आहे. सो ह्या निर्मात्या मंडळींनी सुद्धा माझ्यावरती तो विश्वास ठेवला की ही भूमिका आशिष करू शकेल. सो मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि मी स्वतः सुद्धा खूप एक्सायटेड आहे की अशा प्रकारचे बऱ्याच वर्षांतर एक छान अशी भूमिका मी करतोय आणि त्याच्यामध्ये एक्साइटमेंट खूप आहे. नाही, बरेच म्हणजे आता कॉमेडी एक्सप्रेस जेव्हा माझं सुरू होतं त्यावेळेला बऱ्याचशा अशा काही फ्रेंड रिक्वेस्ट आली, काही मित्र, काही मैत्रिणी, इतके फेसबुकमुळे खरं तर खूप काय होतं माहिती, काय झालं माहिती आहे ना, मित्र परिवार आणि खूप असा वाढत गेला आहे एवढं नक्कीच. म्हणजे काही काही वेळा सोशल मीडियाचा खूप गैरवापर पण केला जातो, पण सुदैवाने माझ्या बाबतीत तसं काही झालेलं नाही आणि खूप नक्कीच काही फ्रेंड्स फेसबुक माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जोडले गेलेत आणि ते अजूनपर्यंत बरीच वर्ष तरी अजून आमच्या म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहेत. माझ्या प्रत्येक नाटकाला ते येतात, कधी मी त्यांच्या शहरामध्ये गेलो की त्यांना ते आवर्जून मला भेटायला येतात. सो एक खूप छान नातं नक्कीच अशी जोडली गेलेली आहेत. भूमिकेबद्दल मी एवढंच सांगेन की तो एक गरीब घरातला मुलगा जरी असला तरी तो खूप हॅपी गो लकी असा मुलगा आहे आणि माणुसकी आहे प्रचंड आणि नात्यांची प्रचंड किंमत करणारा असं ती व्यक्तिरेखा आहे आणि खूप इमोशनल आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये अजिबात कॉमेडी नाही आहे. सो मी स्वतः अशा प्रकारची भूमिका करायला मी खूप एक्सायटेड आहे करायला, कारण बऱ्याच वर्षानंतर अशा प्रकारची भूमिका माझ्याकडे आलेली आहे. सो तुम्ही नक्की बघा आणि मला खात्री आहे की जसं कॉमेडीवरती माझ्या प्रेम केलं तसं तुम्ही या प्रकारच्या भूमिकेवरती सुद्धा खूप प्रेम कराल.